नमस्कार. आज एका महत्त्वाच्या वेगळ्या विषयावरती आपण चर्चा करूयात किंवा चिंतन करूयात. न्यायाची देवता समजले जाणारे शनि महाराज, शनिग्रह आज 15 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5:09 कुंभ राशीत मार्गी होत आहेत. म्हणजे सध्या ते असलेल्या कुंभ राशीतून पुढच्या राशीकडं म्हणजे मीन राशीकडं त्यांचा प्रवास आजपासून, आज संध्याकाळपासून सुरू होतोय. आता ज्योतिषांची संख्या यूट्यूबवर वगैरे प्रचंड प्रमाणात आहे. ते जे काही सांगतायत त्याचं फक्त चिंतन करण्याचा या व्हिडिओमध्ये हेतू आहे किंवा त्यावर विचार विनिमय, आपल्याला काय वाटतं स्वतःला त्याबद्दल हे मांडायचा इथं मी प्रयत्न करतोय. तसा माझा फारसा ज्योतिषाचा अभ्यास नाही, त्यामुळं आणि गरजही कधी वाटली नाही, कारण इतकं प्रचंड प्रमाणामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून वगैरे आता ज्योतिषी सांगतायत, त्यामुळं त्यांचाच अभ्यास फक्त आपण चिंतन करणं मला गरजेचं वाटतं आणि त्यानुसार या व्हिडिओमध्ये बोलायचा मी प्रयत्न करतोय. शनि महाराज मार्गी होत आहेत आणि काही राशींना ते अतिशय चांगली फळं देणार आहेत, काहींना त्रासदायक देणार आहेत वगैरे ही ज्योतिष मंडळी सांगतायत. प्रामुख्यानं मी कर्कबद्दल बोलणार आहे, कारण माझी ती रास आहे. गेली 2.5 वर्ष पनोतीचा टप्पा सुरू होता, म्हणजे अजूनही तसा तो आहे, मात्र आता मार्गी लागतायत शनि महाराज, म्हणजे त्यातलं धुकं जे काही या पनोतीच्या काळामध्ये डोळ्यासमोर एक धुकं येत होतं आणि प्रवास खंडित होत होता कर्क राशीचा, माझ्यासारख्या मंडळींचा बावरल्यासारखी अवस्था होणं, पुष्कळ पायामध्ये ताकद आहे, चालायचं बळ आहे, गाडीमध्ये भरपूर पेट्रोल आहे, चांगल्या स्थितीमध्ये गाडी आहे, प्रवास करायचा आहे, पुढं जायचं आहे, पुढच्या मुक्कामावर पोहोचायचं आहे, नवी शिखरं गाठायची आहेत, मात्र हे जे आडवं येणारं धुकं आहे ते पुढची वाट दिसू देत नाही, अशी काहीशी परिस्थिती मला वाटतं कर्क राशीच्या मंडळींची झालेली आहे. आणखीन काही राशी ज्या या 2.5 वर्षात बाधित झालेल्या होत्या त्यांनाही असा अनुभव आलेला असेल. साधे साधे प्रश्न सोडवताना मनाचा होणारा गोंधळ, अर्थात हे सगळं होतं ग्रहस्थितीमुळं, निसर्गातल्या बदलांमुळं, हे मानणाऱ्यांसाठी हे चिंतन हा विचार आहे. जे मानतच नाही आहेत ग्रहताऱ्यांचा परिणाम किंवा ज्योतिषशास्त्र हे थोतांड आहे वगैरे म्हणणाऱ्यांसाठी याचा काही उपयोगच नाही आहे. त्यांचा कदाचित कर्मावरती जास्त विश्वास असेल आणि तशी फळं कर्मातून त्यांना मिळाली असतील, तर त्यांच्यासाठी हे चिंतन नाही. तर जे श्रद्धेनं ग्रहताऱ्यांचे परिणाम, निसर्गातले बदल हे मानवी जीवनावरती परिणाम करू शकतात असं मानतात, त्यांच्यासाठी मला वाटतं हे चिंतन माझं उपयुक्त ठरू शकेल किंवा ऐकायला हरकत नाही. हवामानातले, निसर्गातले बदल सर्वांवरती परिणाम करतात. अगदी धान्य जरी पिकं म्हटले तरी हवामानातल्या बदलामुळं बरेचदा पिकांचा बहर कमी होतो.
काही हवामानातले बदल पिकांच्या वाढीसाठी चांगले ठरतात, त्याचप्रमाणे प्राण्यांवर सुद्धा हवामानाचे वगैरे बदल, मानवांवरती काही प्रदूषितपणा हवामानातला हा परिणाम करू शकतो. आणि कधी चित्तवृत्ती प्रफुल्लित होतात, कधी निराशेचे ढग दाटून येतात, शारीरिक आजार कधी सुरू होतात आणि अर्थात निसर्ग म्हणजेच त्यातले हे ग्रहतारे या सर्वांचा हा परिणाम असं मानायला हरकत नाही. आणि मग असं जर आपण मानत असू तर मग आज संध्याकाळी 5 नंतर शनि महाराज मार्गी होत आहेत आणि मार्गी होण्यामुळं त्यांचा जो प्रभाव चुकीचा दुष्प्रभाव काही राशींवरती होता तो हळूहळू सुटत जाईल. अर्थात ही प्रक्रिया मार्गी होण्याची त्यांची 29 मार्चपर्यंत चालणार आहे आणि त्यानंतर मग पूर्णपणे या पनौती वगैरेच्या टप्प्यातून कर्करास बाहेर पडेल असं ज्योतिषशास्त्रज्ञांचं, ज्योतिषाचा ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांचं मत आहे. अर्थात मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो की मी फक्त चिंतन करायचा प्रयत्न करतोय, ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासातून काहीही सांगायचा इथं माझा प्रयत्न नाही, कारण माझा तेवढा अभ्यास नाही आहे. मग आता होईल काय नक्की? ज्योतिषशास्त्रज्ञ जे म्हणतायत की शनी महाराजांमुळं हे जे 2.5 वर्षाचं मळब साठलेलं होतं आपल्या नजरेसमोर, की इच्छा असूनसुद्धा प्रयत्न करता येत नव्हते, तशी बुद्धी होत नव्हती, तसा उत्साह अंगामध्ये येत नव्हता, हे जर खरं असेल, आपण मानूयात की असे परिणाम होतात, तर मग आता हे जे काही मळब आहे, जी काही निराशा आहे, जे काही ढग जमलेले होते आपल्या नजरेसमोर, धुक्याचे पदर होते की ज्यामुळं आपला प्रगतीचा वेग थांबलेला होता. काही जण कदाचित या धुक्याला घाबरून पूर्णपणे थांबले असतील, बसले असतील कुठल्या तरी दगडावरती विश्रांती घेत. काही जणांनी आपला वेग अत्यंत कमी केला असेल, काही जे अति स्वतःच्या कर्मावरती विश्वास ठेवणारे ते चालतही राहिले असतील आणि मग त्यातून काही जणांच्या या धुक्याच्या पदरातून धडका बसल्या असतील, काहींचा योगायोगानं मार्ग पुढचा पुढं गेला असेल टप्पा. आणि अर्थात असं म्हणतात की या ग्रहस्थितीचा संत महात्मे यांच्यावर परिणाम होत नाही, कारण ते आत्मज्ञानी असतात आणि आत्मज्ञानाच्या पुढं आत्मज्ञानी मंडळींना त्यांच्या अंतरात्म्यातले गुरु जो मार्ग दाखवतात तो अगदी सही सलामतपणे या धुक्यातून सुद्धा बाहेर काढतो. अर्थात आपण संत वगैरे म्हणवण्याच्या योग्यतेचे आहोत असं मला वाटत नाही, तेवढी आपली पातळी नाही असं समजूनच आपण या चिंतनाकडे बघूयात की आपण सामान्य माणसं आहोत आणि सामान्य माणसांना हे धुकं फोडणं, ग्रहस्थितीच्या या वाईट परिणामातलं हे जे धुक्याचं पडदा समोर येतो किंवा जे सगळे काही चुकीचे परिणाम शरीरावर, मनावर होतात, बधीर झाल्यासारखी अवस्था होते, विचार खुंटल्यासारखे होतात, ते सगळे थांबतील असं वाटतंय. हेच सगळे ज्योतिषी मंडळी सांगतायत की आता कर्माची फळं चांगली मिळायला सुरुवात होईल. याचा अर्थ ज्यांनी न थांबता कर्म सातत्य ठेवलेलंच आहे या अडचणीच्या काळातसुद्धा, त्याचं जे संचित साठून राहिलेलं होतं, असं म्हणतात की हे सगळं हे न्यायदेवता शनि महाराज वगैरे हे संचित आपलं साठवून ठेवतात आणि योग्य वेळी त्याचं फळ देतात. हे जर मान्य केलं, मान्य करूयात आणि तरच आपल्याला एक सकारात्मक दिशा आता सापडेल की इथून पुढच्या जो सकारात्मक त्यांचा काळ आहे, असंही सांगितलं जाते की आता 29 मार्चपर्यंत, आजपासून 15 नोव्हेंबरपासून ते दुप्पट वेगानं शुभफलं द्यायला सुरुवात करतील. म्हणजे हा जो त्यांचा प्रवासाचा मार्ग असतो शनी महाराजांचा, तो अत्यंत शुभ असतो. म्हणजे ते शुभ अवस्थेत आपल्या राशीमध्ये येतील त्याहीपेक्षा जास्त हा प्रवासाचा टप्पा त्यांचा जास्त शुभफलं देऊन जातो. कदाचित म्हणूनच असं सातत्यानं सांगितलं जातं की शनी महाराज आपल्या राशीतून जाता जाता आपलं चांगलं करून जातात. म्हणजे हा जो त्यांचा आपल्या राशीतून दुसऱ्या राशीमध्ये आपल्या मार्गातून प्रवास पुढं सुरू होतो तो आपल्याला जास्त लाभदायक ठरतो. तेव्हा आपण आशा करूयात की मागचं संचितसुद्धा आपलं जे काही चांगलं आहे ते आता मोकळं होईल. बँक बॅलन्स जो साठलेला आहे पण काढता येत नव्हता, नोटाबंदीच्या काळामध्ये जसं लिमिटेड आपल्याला पैसे काढता येत होते, तसं आपल्या पुण्याईचा वाटा जो आपल्याला फार कमी प्रमाणामध्ये या काळामध्ये 2.5 वर्षामध्ये वगैरे वापरता आला, जास्त हात त्याला लावता येत नव्हता. आता मात्र ही नोटाबंदी किंवा तिच्या अटी उठणार आहेत आणि आपला जो बँक बॅलन्स होता ज्यावरती निर्बंध आलेले होते वापरायला, तो आता मुक्त होणार आहे, तो मिळत राहणार आहे. त्याचप्रमाणे आता गंमत म्हणजे त्याच्यावरचं व्याजही शनी महाराज आपल्याला देणार आहेत असं हे ज्योतिषशास्त्र सांगते, म्हणजे ही ज्योतिषी मंडळी सांगतायत. आशावादी राहायला काही हरकत नाही आहे. इथून पुढं जर काही चांगलं मिळणारच असेल तर येऊ द्यात. आणि त्याचबरोबर आता हे मिळणार आहे म्हणून आपण थांबायचं का, तर तेही मला चुकीचं वाटतंय. चालत राहणं सातत्यानं, उलट आता तर हे जे काही शनी महाराजांच्या पनवतीमुळं वगैरे राशींपुढं काही आलेला त्रास होता, जे धुकं होतं ते दूर होतं म्हणल्यावर आता खऱ्या अर्थानं आपण सज्ज होऊन आळस अंगातला झटकून जो काही मधल्या टप्प्यामध्ये आपण विश्रांती घेतली होती, काही जण घाबरून थांबलो होतो किंवा वेग मंद केलेला होता, तो आता मला वाटतं वाढवायला हरकत नाही. आणि त्यायोगे पुन्हा एकदा या मधल्या जो काही प्रगतीचा टप्पा सांगितला आहे किंवा सकारात्मक असे शनी महाराज आपल्याला आलेले आहेत कर्क राशीला वगैरे, त्यांनी आता वेग वाढवून जेवढं संचित वाढवता येईल, बँक बॅलन्स जेवढा वाढवता येईल तेवढा वाढवून ठेवायला हवा. किंवा कारण काही वर्षांनी पुन्हा ग्रहस्थित्या बदलत राहतात. अजून 2.5 वर्ष असतील, 5 वर्ष असतील, 10 वर्ष असतील, आयुष्याचा जो टप्पा आपण पुढचा काढणार आहोत त्या टप्प्यामध्ये असे चढउतार येत राहणार आहेत. तेव्हा आत्ताच आपण त्यासाठीची सुद्धा पुंजी, कर्माची पुण्याई जिला संचित म्हणतो आपण, ते साठवून ठेवायला सज्ज होऊयात. या चांगल्या काळाचा लाभ जास्तीत जास्त घ्यायचा प्रयत्न करूयात असं मला वाटतंय. एकंदर आता आपल्यासाठी वाटचाल सोपी होत जाणार आहे, धुकं विरळ होत जाणार आहे. एवढाच या मार्गी शनी महाराजांचा आपण हेतू लक्षात घेऊयात किंवा त्याचा अर्थ लावूयात. 135 दिवस महाराज मार्गी राहणार आहेत आणि या काळात ते कर्क राशीसारख्या राशींसाठी सर्वात शुभ राहणार आहेत. तेव्हा आनंदानं आता काम वाढवूयात. म्हणजे आता शनी महाराज मार्गी होत आहेत, शुभग्रह स्थिती होते, म्हणून आता शांत होऊन एकदम आनंदाच्या भरात झोपा काढायच्या हे मात्र धोकादायक ठरू शकतं. उलट आता आपण आपले जे काही प्लॅनिंग्स असतील, जे थांबलेले होते, अडलेले होते, बंद पडलेले होते, रेंगाळलेले होते, ते कसे मजबूत करता येतील, कसे वाढवता येतील, त्याचा वेग कसा वाढवता येईल, काही आपल्या क्रियाशीलतेवर, प्लॅनिंग्जवर आता काम करायला हरकत नाही. कारण आता आपल्याला खऱ्या अर्थानं पॉझिटिव्ह सुचत जाईल, सकारात्मकता आपल्या विचारांमध्ये येत जाईल आणि ती आपल्या कृतीमध्ये दिसायला लागेल. त्यामुळे याचा लाभ आता आपण करून घ्यायला हवा. हवामान चांगलं आहे, पिकं चांगली भरण्याची शक्यता आहे, तर लागवड करायला हरकत नाही. किंवा जी लागवड झालेली आहे तिला छानपैकी जोपासायला पाणी वगैरे खत घालून कसा तिचा भर वाढवता येईल एवढा आपण आता या काळामध्ये प्रयत्न करूया. मला वाटतं एवढंच चिंतन मला आज या ठिकाणी करायचं होतं. तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल आभार.